विटा शहरात कुत्र्यांचा उपद्रव वाढला, वाहतूक आणि नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. विटा शहरात सध्या भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. विशेषतः वाहनस्वारांवर कुत्रे झडप घालण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून यामुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांसाठी तर ही समस्या जीवघेणी ठरत आहे. शहरातील Lengare road, Salshinge road, Mayani road तसेच सांगली रोड मुख्य रस्ते, वसाहती, बाजारपेठा, शाळा आणि हॉस्पिटल परिसरात भटक्या कुत्र्यांचे कळप फिरताना दिसून येतात. रात्रीच्या वेळी तर या कुत्र्यांचा उपद्रव अधिकच वाढतो. अनेक वेळा दुचाकीस्वारांना अचानक झडप घालून चावण्याचे प्रकार घडले, त्यामुळे अपघाताचं प्रमाणही वाढलंय. शालेय विद्यार्थ्यांना कुत्र्यांपासून बचाव करत शाळेत जावं लागतंय. काही रहिवाशांनी कुत्र्यांपासून बचावासाठी काठी किंवा दगड घेऊन फिरणं सुरू केलंय. नागरिकांची नाराजी. शहरातील नागरिकांनी याबाबत अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्यात, मात्र अद्यापही या संदर्भात कोणती ठोस कारवाई झालेली नाही. नगरपालिका फक्त कुत्रे पकडण्यासाठी कंत्राटी कामगारांची नियुक्ती केल्याचा दावा करते, पण प्रत्यक्षात कुत्र्यांची संख्या आणि उपद्रव दोन्हीही वाढतच आहेत.